हाय, नमस्कार सगळ्यांना. तर फायनली मी आली जिंतीला. तर घरी ना सवासण्याचा कार्यक्रम आहे बघा. बायका वगैरे गोळा झाल्या तर मस्तपैकी पुरणपोळी चालू आहे बघा घरात. आणि आल्यावर मी साडी वगैरे घातली कारण सवासण्याचा कार्यक्रम आहे त्यामुळं. तर बघा इकडे बसल्यात मामा, मस्तपैकी पाहुणचार झाला. ही नाना बघा, <laughs> नाना माझं आहे का नाही आजोबा.
आजोबा.
तर कसं वाटतंय मग?
एकदम फर्स्ट क्लास.
फर्स्ट क्लास बघा, आहे का नाही?
दोघं आला नाही लागा.
हा, यो पुढल्या वेळेस नक्कीच पंचमीला.
पंचमी.
तर इकडं आत्या येतं बघा, ह्या दोघी आत्या येतं माझ्या आणि सगळे आलेत बघा, त्यांचा कार्यक्रम आहे त्यामुळं. आणि मी पण आले. तर चला तुम्हाला दाखवते कसा बदल झालाय बघा, आहे का नाही? ते दिवसात ना आली त्यामुळं. माझा मन्या हा काही माझी आजी. अय आजे थांब की. आंटी बघा ही इकडे चाललंय ह्यांचं पुरणपोळीचं काम कार्यक्रम.
ते आपल्याला परत का बोलते
हो का, चला माझा मन्या कुठे गेला? हो का, रुद्राला मागतोय. अय मन्या, अय मन्या, काय मागतो तू? तिकडे ना मांजरच नाही तर बघा, त्यामुळं माझा मन्या बघा मी घेऊन जाणार आहे.
ते मांजर तिकडेच राहते.
आत्या बघा माझा मन्या तिकडे मांजरच नाही तर चालतंय.
हा, राहू दे, मांजराचं काय माणसांचं आहेत ना आलेत ना.
चला माणसं माणसं किती दाखवते तुम्हाला, कोण कोण आले ओळख दाखवते, सांगते तुम्हाला. ही आत्या तुम्हाला माहितीच आहे. तर ह्या आजी तर शेजारच्या. आणि हे पण बघा पुरणपोळीचं चालू आहे मस्तपैकी. चलू द्या, चालू आहे सगळ्यांचं तिकडं काम पुरणपोळी वगैरे. तर चला तुम्हाला दाखवला माझा मन्या. मामा मन्याला घेऊन जायचं का? मन्याला घेऊन जायचं का? खरं का? इनके मन्याला घेऊन जायचंय बघा आता आम्हाला. तर बघा मस्तपैकी पावसाचं वातावरण झालंय आणि आम्ही आता मग पाऊस चालू होता, थोडा थोडा बारीक बारीक पाऊस चालू आहे, पण लय लागतो सपा सपा. बघा इथं सगळं मम्मी नीट करून घेतले. आणि बघा गुलाबाला कसं काय फुलं आल्या तर त्यांचं चालू आहे तिकडं. आणि इथं ना अगोदर काहीच नव्हतं बघा, इथं आता मम्मीने बघा ही सगळी झाडं हिन लावत बघा. हे बघा ही पण जिमी आहे, तिथं पण एक जिमी आणि ही पण एक जिमी. ही जिमी सारखी सेम दिसते त्यामुळे हिचं नाव जिमी ठेवले. हात दे, हात दे घे, दोन दोन देते वय. कशी पसारली बघा, कशी करते बघा कस काय जिमी. आणि हे बघा शेतात हे बघा झाड मस्त बघी. इथं कांदा होता. तर बघा लय दिवसात ना आली, लय भारी वाटतंय. सगळं बदललेलं आहे. अगोदर इथं काहीच नव्हतं बघा. ही इथनं असं पाणी सुटलं की पाणी जायचं इथनं. आता झाडं ही लावल्यात. तर बघा जिमे, जिमे काय म्हणते, काय म्हणते इकडे म्हणते होय मला. हद्दी हद्दी तुला नाही हात द्यायला येतोय की, येतोय की, देतोय की, हो का देते हात माझी Jimmy. Bye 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 Jimmy. बघा कसं काय जिमी. आणि माझा भाव आहे बघा छोटा रुद्रा. अरे रुद्रा, चुलत भाव आहे बघा छोटा रुद्रा. तर बघा कसं वाटतंय गावाकडे.
हा, चांगलं न्यायला पाहिजे ना.
मस्त असं पाऊस येतोय हळूहळू टिपी टिपी. आणि हे बघा लग्नाचं बघा ही शिंदे लोंढे परिवार. बघा इथं आमची नावं.
ती बघ काय मग त्याला कसं फुटलंय बघ पाण्यात ठेवलंय हे गुलाबाचं हे.
हा? काय पाण्यातच ठेवलंय होय?
पाण्यात बघ फुटलंय का नाही त्याला?
होय हा बघा ही पाण्यातच ठेवलंय.
हा
ह्याला माती काहीच नाही. उचलं काही?
हा उचल की त्याला काय तर पाण्यातच आहे.
हे बघा पाण्यातच आहे बघा.
पण फुटलंय कसं बघ ना हे.
फुटलंय कसं काय फुटलंय?
त्याला आता लावायचं त्यातलं बटन बटन गुलाब आहे बारीक.
बटन गुलाब छोट का तसलं?
हा हा तुला नाही मग जाताना लावायला.
छोट. हा हा मी नेते.
हा हा
हे पण मला आवडतं. ह्याला पांढरे पांढरे फुलं येतात है ना? तीच आहे की.
पण हा तेच आहे. ती पण तेच आहे, पण ती मम्मीने त्याचा पाला नाही काढला, पाला काढायला पाहिजे. हे फुटलं नाही बघ, ह्याचा पाला काढावा लागून परत ते पाणी ओतून ठेवावं लागेल.
नाही फुटलं.
हेच बघ पाला काढला सगळं कसं फुटलंय.
हा हे बघा कसं काय फुटलंय. आता नेते मी जाताना, नेते बघा जाताना है का नाही?
हम्म. हा, लावते तर कुठतरी. हा
हा महाग लय भारी जागा आहे.
हा लावायचं तर चांगलं आहे.
आता तिथं मी छान छान फुलाची झाडं, मिरची ही ती लावत असते. हे बघा बरं हे पावसाने नाही गेलं पुसून.
पावसानं कसं जाईन त्याला हे केलेलं आहे, पेंट आहे चांगला.
हा वॉटरप्रूफ पेंट.
हा चांगला हे आहे ना, पावसानं जात नाही.
हा कसं आहे बघा वातावरण कसं काय झालंय. पाऊस येईन काय?
पाऊस आता पावसा दिवसच पावसाळ्यात म्हणलं येणार की.
पाऊस येतोय, दिवस पावसाळ्यात पाऊस येतोय. तर कसं काय मग तुमच्या लय कमेंट येतात त्यासाठी माहेर जात नाही म्हणून.
त्याला पेरू पेरू आलेलं बघितलं का ह्याला? होय.
पुढे अगोदर ह्याला एकच पेरू आलता आहे का नाही स्टार्टिंगला?
हा एक पेरू
हे बघा पेरू आल्यात हा का. वा हा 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 हे अगोदर ना स्टार्टिंगला ह्याला एकच पेरू आलता, एकच आलता.
ते असं लय पांगलं होतं जरा, त्याला काय केलं तर तिकडून टेकन दिलं जरा. ते लय जरा. आता किती आल्यात?
आता आलं तर बघा चांगलं भरपूर आलं तर. हा ह्याला बी कळ्या आल्या तर. ह्याला काय म्हणतात?
तो तिथं फुलं आलेलं बघितलं नाही तो गुलछडीला?
हाय की आल्यात बघितलं. ह्याला काय गुलछडी का?
हा ठीक आहे, तिथं तिथं आलेत की फुलं.
गुलछडी म्हणतात बघा. हे बघा पेरू. ह्याला नाही चालं, ह्याला नाही चालं.
हम्म? त्याला नाही आलं.
त्याला आलंय बघ
हा, आता ते गुलाबाचं झाड आहे का नाही ते आलेलं ते मी नेत असते बघा. कुठे आहे? ही रामफळाचं झाड आहे.
रामफळाचे, त्याला अजून हे नाही आलं.
हो का जिमे आहे, जिमे कशी थांबते लगेच.
ते कसं काय ह्याचं बघ प्रोजेक्ट नाही का ते तसलं पारिजातकचं.
पारिजातक, ह्याला प्राजक्ताचं झाड म्हणतात का पारिजातक म्हणतात ते सांगा कमेंट कर.
हा ते दोन्ही एकच आलं.
दोन्ही एकच आहे, त्याला डबल डबल नाव आहेत पण रिअल नाव.
प्राजक्त आणि पारिजातक म्हणजे एकच. का हम्म.
हवा ही पण मोगरा आहे वाटतं ही, है ना? मोगराच आहे का?
हा
मोगराचं झाड आहे बघा, मस्त पैकी लावल्यात मम्मीने. आणि इकडं पण पुदिना, ही पुदिना मी नेते जाताना.
नाही पण ते त्याला हे नाही झालं जास्त का, खराब झालंय जरा ना.
काय खराब झालंय?
हा खराब झालं त्याला जास्त, कसं जास्त हिरवं यावं लागतं ना त्याला दाट.
हा दाट आता पाणी नसल्यामुळं.
आता पावसाळाच आहे की.
अहो पण ह्याच्यामुळे ह्याला लागत नाही जास्त, ही जळल्यागत झालंय.
जरा मोकळं पाहिजे झाडाखाली ना, झाडाखाली असल्यामुळं.
झाडाखाली, त्यामुळं आता नेते मी हळूहळू सगळी झाडं नेते इथनं.
चाफ्याचं कसं काय आलंय?
हे का नाही पेरू जास्त आलं. हा का पेरू, हो का इथे एक पेरू तिथे एक आहे.
लिंबूच आहे का? लिंबूच नाही का उकरावं लागेल त्याला तर, है ना.
नको लिंबूने आहे तिथं. हो का लिंबूनीच झाड आहे. इकडे सीताफळ आहे बघा. आणि शोध हा कोरपण पण न्यायची.
कोरफोडणीला आला. हे तिकडली झाडं बघितली का? तिकडली नारळाची ती बघितली का झाडं?
बघितली की लांबच बघितली, तिकडे काही गेली नाही.
घरामागली, घरामागची.
घरामागची होय.
हा बघ कसं तू आल्यावर, परत तू आल्यावर तुला नारळाचं पाणी प्यायला नको.
हे डबल झाडं लावलेले आपण. मला नारळाचं पाणी होय.
हा हा ह्या चक्कू बघ, तुला खायसाठी चक्कू, तर तिथं आंबा.
हा नारळ तर येऊ द्या का आधी. <laughs> मग आपण तर लावलेत की, मी पण होते की लावायला.
हा हा वहीला काय दिलं का?
मग तुम्हाला काय वाटतंय मी नाही लावली होय? बघा बाबा असं जण काय मी नवीन असं सांगतात तर तुला ची खायला आणि ती खायला लावले म्हणून.
नारळाचं कसं आलं बघ.
ही डबल तिकडे एक डबल झाड लावलंय बघा. ह्याचा विषय काय झाला माहिती का? हे बघा इथं ना एक पेरूचं ना आंब्याचं झाड आहे बघा.
हॅलो. हा आलंय वगैरे का ट्रॅक्टर येतोय, पाठवा की.
तर पेरूचं ना जळलेलं, त्यामुळे इथं पप्पांना आंब्याचं लावलंय, पण नंतर पेरू पण फुटला, त्यामुळे डबल डबल झाडं लागलेत झाल्यात मस्तपैकी आले.
होय
आता त्यातलं एक झाड काढावं लागन.
बर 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 झालं इथलं बी.
इथं पण बघा तिथं चिंचन ते हे बघा नारळ वगैरे, पण ते आपलं नाही, ते आपलं नाही. तर चला आता बघूयात पुढची झाडं.
काय कोरपड नाही तुला, कोरपड लागते ना.
कोरपड न्यायची की?
हा
कोरपड न्यायची की?
इकडे किती जांभळ आलंय बघ,
हा जांभूळ आलंय.
काढून टाकावं लागेल पण.
हा मग रामफळ ठेवायचं आणि जांभूळ काढून टाकायचं.
हा हे ते आहे का मोठे जांभळ?
ही इतकी मोठी जांभूळ आहे की बी वाहून आलेलं इथं काढू वाटणार नाही.
हा हे आलंय बघ, पण त्याला काढू वाटणार नाही ना पण ते. नाही एकाला काय करतो, एकाला फटा काढतो आणि त्याला तसं सरळ जाऊन देतो वर.
नाही नाही हे रानात असतं का बघा, रानात असतं का?
हे असू दे की मग झाड तू आल्यावर जांभळं खायला मग असू दे.
हे आहे की एवढं मोठं.
हे पण डबल डबल जांभळं होते ना, काय करू तिथलं इकडला फटा कट करून टाकून ही एकच फटा जाऊ दे वर.
हो
हा जाऊ दे ना, असू दे ना, झाड असले उलट चांगलं आहे ना.
जाऊ द्या, रामफळाचं ठेवायचं ते.
हा ते ठेवायचं, पण झाड असेल तेवढं चांगलंच आहे ना.
असू द्या. तर जाताना मी ना तिकडलं गुलाबाचं एक नेणार आहे फंटा आणि कोरपड नेणार आहे. तर इथं मी आलती ड्रेसवरच बघा, पण बाया नेऊन आल्या त्यामुळे म्हटलं साडी घाला. मम्मीची घातली बघा अशी साडी. मी काय ड्रेस घालून आलती त्यामुळं माझे काही तर कपडे नाहीत, म्हणजे ड्रेसच आहेत पण साड्या नाही तर ब्लाऊज वगैरे नाही तर त्यामुळं. तर असू द्या, आता मस्तपैकी एन्जॉय करणार इथंच. तर व्हिडिओला करते इथंच एंड. बाय बाय. कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून, आणि आता छान छान कमेंट करा. आम्ही आली जिंतीला. तर चला जाते आता मी घरात. हे बघा, ही पण नेत असती बरं का मी जाताना. ही असलं छान छान फुलं येतात बघा, वास लय भारी येतो. ह्याची बागा असतात ह्याच्या. तर चला व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.